आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शुक्रवारचे काही महत्त्वाचे उपाय बघणार आहोत. अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत आणि महिलांनी हे उपाय जरूर आपल्या सुखी समृद्ध जीवनासाठी, आपल्या कुटुंबासाठी करावेत आणि त्याचबरोबर कुलदेवीसाठी करण्याचा देखील एक उपाय मी सांगितलेला आहे. तर बघा, शुक्रवार या दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता किंवा मग तुम्ही मंगळवारी देखील हे उपाय करू शकता. बघा, तसं तर आपल्याला रोजच नित्य जी देवपूजा असते ती केली पाहिजे, रोज आपण ही सवय लावलीच पाहिजे. पण बघा, शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी अशा दिवशी तरी किंवा शुभदिनी आपण देवपूजा करायला विसरायचं नाही. देवासमोर आपल्याला सकाळ संध्याकाळ हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला आरती म्हणायची आहे, गणपती बाप्पांची आरती, माता लक्ष्मीची आरती तुम्ही अवश्य मंगळवारी, शुक्रवारी ही म्हणत चालायची आहे. बघा, यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणामध्ये कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. हे उपाय जरी छोटे छोटे असले तरी देखील त्याचा प्रभाव हा खूप जास्त आहे. त्यामुळे बघा, शुक्रवारच्या दिवशी, मंगळवारी आपल्याला अवश्य अशी आरती म्हणायची आहे, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, कारण कुलदेवीच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये यश हे मिळत नाही. त्यामुळे बघा, आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आता बघा, आपल्याला रोज संध्याकाळी सकाळी घरामध्ये धूप लावण्याची सवय पाहिजे. बघा, धूप जेव्हा आपण लावतो तेव्हा घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणात वाढत असतो. जर तुम्हाला रोज ही गोष्ट करायला जमत नसेल तर शुक्रवारी किंवा मग मंगळवारी अशा प्रकारे तुम्ही घरामध्ये सकाळी संध्याकाळी धूप अवश्य जाळायचा आहे आणि पूर्ण घरामध्ये तो फिरवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा बसलेली असते ती निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढीस लागते.
आता बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही
शुक्रवारपासून कोणत्याही हा उपाय करू शकता. तर यासाठी तुम्हाला एका छोट्याशा डिशमध्ये तांदूळ घ्यायचे आहे, त्यावरती मातीची पणती ठेवायची आहे. शक्यतो हा उपाय जो आहे तो मातीची पणती घेऊन करा, कारण बघा, जेव्हा तुम्ही मातीची पणती वापरता तेव्हा तो उपाय जो आहे तो अधिक प्रभावी ठरतो. त्यामुळे आपल्याला या उपायासाठी मातीची पणती घ्यायची आहे. त्यानंतर बघा, या दिव्यामध्ये तुम्हाला लाल पिवळा कलाव्याचा जो धागा आहे तो वापरायचा आहे. आता कलाव्याचा धागा जर तुमच्याकडे नसेल तर जी कापसाची वात आहे ती घ्या आणि कुंकवाने थोडीशी ती लाल करून घ्या आणि त्यानंतर ती दिव्यामध्ये तुम्ही वापरायची आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला या दिव्यामध्ये तूप वापरायचं आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करत आहोत, त्यामुळे तुपाचा, गाईच्या शुद्ध तुपाचा वापर तुम्ही अवश्य करा. तूप वापरणं अगदी शक्य नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता, पण प्रयत्न करा की गाईचं तूप वापरण्याचा, कारण गाईच्या तुपामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मकता असते. घरामधील दारिद्र्य, गरिबी, नकारात्मक ऊर्जा दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि या तुपाच्या वासामुळे, सुवासामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे गाईचं तूपच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या उपायांसाठी वापरायचं आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. सहा ते साडेसात मध्ये असा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही शुक्रवारपासून सुरुवात करू शकता. एकदा हा उपाय करायला सुरुवात केला की तुम्हाला सलग एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. बघा, असा हा दिवा जो आहे, जी पणती आहे तुम्ही तीच रोज वापरू शकता आणि जी वात आहे ती संपेपर्यंत तुम्ही वापरू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देवाकडे तोंड करून हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर दोन चांगल्या लवंगा याच्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. बघा, आर्थिक परिस्थिती तुमची फार बिकट असेल, तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, व्यवसाय नीट चालत नसेल, घरामधील पैसा जो आहे पाण्यासारखा खर्च होत असेल, लक्ष्मी टिकत नसेल, तर तुम्ही अवश्य हा एकवीस दिवसाचा उपाय करा. नक्कीच तुम्हाला खूप चांगला प्रभाव जाणवेल. आणि दिवा जेवढा जळतोय तेवढा जळू द्या, त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप टाकायचं आहे त्यामध्ये, किंवा जर तेल वापरणार असाल तुम्ही तर तेल टाकायचं आहे. तांदूळ तुम्ही रोज बदलले तरी चालतील किंवा तेच ठेवले तरी चालतील. आणि थोडेसे तांदूळ जे आहेत ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत रोज. म्हणजे हे जे तांदूळ खाली आपण आसन म्हणून दिलेले आहेत त्यातील थोडेच तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि बाकीचे तांदूळ तुम्ही वापरू शकता किंवा दोन तीन दिवसांनी ते बदलू शकता. तर आपल्याला असा हा एकवीस दिवस उपाय करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर बघा, एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. आता बघा, बऱ्याचशा महिलांना उपाय हा क-, करायचा असतो, पण काय होतं, त्या जॉबला असतात किंवा काहीतरी कामांमुळे हा उपाय सलग एकवीस दिवस करणं शक्य होत नाही.
त्यावेळी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रज्वलित करू शकता. दुसऱ्या दिवशी याच्यातील जी वात आहे, ज्या लवंग आहेत ते तुमच्या घरातील कुंडीमध्ये मातीमध्ये तुम्ही दाबू शकता. जे तांदूळ आहेत ते वापरायला घ्या. तांदळाच्या डब्यामध्ये तुम्ही हे तांदूळ टाकू शकता किंवा त्याचा भात करू शकता आणि थोडेसे तांदूळ पक्ष्यांना घालू शकता. पण ती जी आहे ती तुम्ही पुन्हा उपायासाठी वापरू शकता. आणि एकवीस दिवसाचा सलग उपाय करणार असाल तर जेव्हा एकवीस दिवस पूर्ण होतील तेव्हा ज्या लवंग आहेत किंवा ज्या वाती आहेत तर ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आता बघा, दर शुक्रवारी आपल्याला अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे दिवे लागणी झाल्यानंतर आपण देवासमोरचा दिवा, तुळशीसमोरचा दिवा लावल्यानंतर एक तुपाचं निरंजन तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर अवश्य लावायचं आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. आता बघा, लवंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी लवंगाचे उपाय करता तेव्हा नक्कीच याचा तुम्हाला दुपटीने तिपटीने फायदा होत असतो. तर दोन उपाय लवंगाचे तुम्हाला सांगते, अवश्य तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी हे करू शकता. अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत. तर सोळा चांगल्या लवंगा घ्या, न तुटलेल्या आणि कुठल्याही उपायासाठी न वापरलेल्या सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जो कुलदेवीचा टाक आहे किंवा माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती घ्या आणि एका तामणामध्ये ठेवा. दर शुक्रवारी किंवा मग मंगळवारी लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा टाकाला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या आणि स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे मूर्ती किंवा तो टाक किंवा लक्ष्मीचा फोटो, कुलदेवीचा फोटो असेल तरी देखील चालेल. एक लवंग घ्यायची आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असा तुम्हाला जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा कुलदेवीचा जप आहे आणि ती जी लवंग घेतलेली आहे ते तुम्हाला कुलदेवीच्या टाकावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा फोटोवरती अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे सोळा लवंगा तुम्हाला एक एक करून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत टाकावरती किंवा मूर्तीवरती. एक तासभर त्या लवंगा तिथेच राहू द्यायच्या आहेत आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला या सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. एखाद्या लाल कापडामध्ये तुम्हाला त्या गुंडाळायच्यात, तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे जर हा तुम्ही उपाय शुक्रवारी किंवा मंगळवारी करत असाल तर नक्कीच तुमची आर्थिक प्रगतीही होते. आता बघूया पुढचा उपाय. तर बघा, यासाठी काय करायचं, दर शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला अशा प्रकारे एक तमालपत्र घ्यायचं आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहेत, थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे आणि कापूर घ्यायचा आहे आणि हे सगळं साहित्य तुम्हाला घेऊन उंबरठ्याजवळ बसायचं आहे.
किंवा तुम्ही देवघरासमोर देखील हा उपाय करू शकता. तर कापराच्या वड्या घ्यायच्या, कापूर प्रज्वलित करायचा, त्यावरती तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तमालपत्र आणि काळी मोहरी टाकायची आहे. पुन्हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा तुम्हाला जप करायचा आहे. आणि तुमचे जे कोणी इष्टदैवत किंवा जे तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांचं स्मरण करायचं आहे. स्वामी समर्थांचं तुम्ही स्व स्मरण करू शकता आणि प्रार्थना करायची आहे. जे काही वाईट शक्ती आहेत किंवा नजरदोष लागलेले आहेत आपल्या घराला किंवा आर्थिक प्रगतीला, ते सर्व दूर व्हावेत आणि माता लक्ष्मीचा, कुलदेवीचा आशीर्वाद आम्हाला प्राप्त व्हावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय तुम्हाला दर शुक्रवारी किंवा मंगळवारी संध्याकाळी करायचा आहे. या उपायाने घरातील नकारात्मकता निघून जाते, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो आणि कुलदेवीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही शुक्रवारी किंवा मग मंगळवारी करायचा आहे. तर अवश्य याच्यातील जमतील तेवढे उपाय नक्की करा. महिलांना नाही जमले तर घरातील इतर व्यक्तींनी केले तरी देखील चालेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे उपाय करता येतील.